नागरिकांकडे थकीत असलेला मालमत्ता कर, पाणीपुरवठा कर व नगर परिषद इमारत भाडे आदी कर तात्काळ नगर परिषदेत भरणा करावेत, अन्यथा कारवाईला सामोरे जावे, वेळप्रसंगी जप्तीही करण्याचा इशारा परळी नगर परिषदेच्या वतीने देण्यात आला आहे. मात्र मूलभूत सुविधा देण्यामध्ये नगरपालिका अपयशी ठरलेली आहे, याचा राग नागरिकांच्या मनात आहे आणि यातच अशा प्रकारची सार्वजनिक नोटीस नगर परिषदेने डकवल्याने नागरिकांच्या भावना संतप्त झाल्या. नगर परिषदेच्या या जाहीर नोटिशीला नागरिकांनीही निषेध व्यक्त करत एका नोटिशीनेच उत्तर दिले आहे. नागरिकांनीही नगर परिषदेसाठी एक नोटीस जारी केली असून अगोदर नळाला पाणी रेग्युलर सोडा, स्वच्छता करा, घाण काढून न्या आदी मागण्या करत हे सर्व अगोदर करा, मगच कराची मागणी करा व मगच आमच्या जप्त्या करा, अशा प्रकारचा इशारा नागरिकांनी दिला आहे. यावेळी नागरिक संतप्त झाले होते. या नोटिशीच्या विरोधात नागरिकांनी जोरदार घोषणाबाजीही केल्याचे बघायला मिळाले.
आमच्या घरदार जप्त करणाऱ्या ह्या नगरपालिकेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. आमच्या करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. कर भरा, स्वच्छता करा. आधी स्वच्छता मग कर.
आधी स्वच्छता मग कर.
आधी पाणी मग कर.
आधी पाणी मग कर.
कारवाई करणाऱ्या नगरपालिकेचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आम्हाला टॅक्स भरा म्हणणाऱ्या नगरपालिकेचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आमच्या हक्काचं पाणी न देणाऱ्या नगरपालिकेचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
परिषदेनं या मार्च एंडच्या नावाखाली परळीकरांकडून घरपट्टी व नळपट्टी करण्यासाठी परळी शहरात जागोजागी जप्तीच्या धमकीचे बोर्ड लावलेले आहेत. म्हणजे परळी शहरातल्या नागरिकांना मूलभूत सुविधा देणं हे परळी नगर परिषदेचं कर्तव्य आहे. टॅक्स घ्या, पण आमच्या मूलभूत सुविधा, वेळेवर पाणी सोडा. आज नागापूर धरणात पाहिलं तुम्ही तर जवळपास 60% पाणी आहे, म्हणजे 2 वर्ष पुरेल एवढं पाणी आहे. पण नगरपालिका मुद्दामून 5 दिवसाआड पाणी सोडते. त्यातच यांचे कधी वॉल फुटतात, कधी मोटर जळते, असले प्रॉब्लेम करून ते 1चे 2 दिवस वर वाढवतात. म्हणजे जवळपास 7-8 दिवसाला पाणी येतंय. प्रचंड सध्या दुष्काळाचा, उन्हाळ्याचा त्रास आहे, पण या पाण्यासाठी नागरिकांना वनवन फिरावं लागतंय. तसंच आज तुम्ही जात पाहताल तर गावभागात जागोजागी नाल्या काढून ठेवल्या आहेत, पण हे गाळ उचलणं यांच्याच्यानं अजूनही शक्य नाही. करोडोचा खर्च स्वच्छतेवर करणाऱ्या नगरपालिकेकडं मात्र नाल्या उचलण्यासाठी व गाळ काढण्यासाठी वेळ नाही. हा मुद्दामून परळीच्या नागरिकावर सूड उगवला जातोय. याचा आम्ही निषेध करण्यासाठी या जप्तीच्या बोर्ड खालीच परळीतल्या आम्ही सर्व नागरिकांनी आज आमचं नगरपालिका नोटीस लावली आहे, ज्यात आम्ही लिहिले आहे की आम्हाला वेळेवर पाणी द्या, आमची शहराची स्वच्छता वेळेवर करा, नाहीतर तुमच्यावर आम्ही कारवाई करू. याचा आज इशारा देतो आहेत. जसं जसं ऊन तापतायत तसं नागरिकही तापतायत. लक्षात ठेवा, पाणी वेळेवर सोडा, स्वच्छता वेळेवर करा, तरच नागरिक तुमचा टॅक्स भरतील आणि तुम्हाला जी कारवाई करायची ती नंतर करू शकता.